नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आज श्रीगोंदा बाजारात मतदार याच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. पाहूया कोण होणार खासदार.
खासदार श्रीगोंदा तालुक्यातील श्रीगोंद्याचे खासदार का सुजय विखे पाटील यांनाच मतदान होणार आहे. काळजी करायची गरज नाही.
कशामुळं?
हा, चांगले काम आहे.
कशामुळं?
नेतृत्व वर खंबीर आहे. वर मोदी आहेत, खाली विखे पाटील आहे. त्याच्यामुळे तालुक्यातील येणारी सर्व संघटना मजबूत करण्याचं काम असेल तर मोदींना निवडून आणणं गरजेचं आहे. म्हणून मोदींना निवडून देणे ही गरजे. सुजय विखे यांना भरपूर मतांनी विजय करा, हीच माझी तालुक्यातील सर्व जनतेला नम्रपणे विनंती आहे.
सुजय ते नाही काम दिलं?
हा, पुष्कळ कामं केले.
तर एक पण सांगितलं.
हा.
विखे पाटील.
कशामुळं?
काम आहेत, भरपूर रस्ते केलेले आहेत.
अजून?
त्यात मोदीची भरपूर साथ आहे त्यांना. हिंदू राष्ट्र करायचं असेल तर भाजपलाच मतदान करावं लागेल, हे महत्वाचं आहे.
पैसे देतो. भाजपला.
मग भाजपच हिंदू राष्ट्र करू शकतं, दुसरा पक्षाच्या काय होणार नाही.
मोदीला, मोदीला.
मतदान कोणाला द्यायचं?
हा, मोदीला.
मोदीला?
हा, मोदीला.
कशाबद्दल?
मोदीला.
तिला एवढं केव्हा सांगता यायचं?
कोण होणार खासदार? कोण आहे सांग ना.
सध्या जनतेतून तो गुप्तच आहे.
तुमचं मत?
आता मत देणं सुद्धा फार मुश्किल झालं आहे की तिढा आहे सगळा.
कोण येईल अंदाजे?
आता सगळेच म्हणतात मी येणार म्हणलं तर नंतर काय अवघड आहे सध्या.
तुमचं मत कोणाला?
आमचं मत आता संविधानाने गुप्त सांगितलं, त्यामुळे गुप्तच राहणार आहे.
कोण होईल खासदार तरी निलेश लंके?
देश हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आमचे या या ठिकाणी आघाडीचे उमेदवार
लंके.
हां.
कोरोनाच्या काळात चांगले काम केलेले ते.
तुझा बाप तर न- चुलता महायुतीमध्ये.
असून दे ना, कोरोनाच्या काळात चांगले काम केलेले नाही त्यांनी.
ते- तु- तुझ्या बापाचं आणि चुलत्याचं मत झालंय सुजय विखेला.
कामाला महत्व आहे ना. कोणाला का सर, माझं मतदान नाही केलं.
मग तुझं मतदान?
लंकेला.
मग बाप आणि चुलता भाजपला.
आपले आपले त्याच्या पद्धतीने, मी माझ्या पद्धतीने.
तुझं मतदान?
लंकेला.
शंभर.
शंभर टक्के.